तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. संदीप जोशी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. संदीप जोशी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
Nagpur महानगरपालिका मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
Nagpur महानगरपालिका मुर्दाबाद, Nagpur महानगरपालिका मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
Nagpur महानगरपालिका मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
NMC मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
हाँ, 2 बजे तक.
क्या?
आज 9 बजे से लेकर 2 बजे तक गिट्टी खदान के व्यापारी वर्ग के जो प्रतिष्ठान है वो बंद है. वो उसके स्टेटमेंट में नहीं क्या मोहम्मडन के हिंदू.
पालिका मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
Nagpur महानगरपालिका मुर्दाबाद,
Nagpur महानगरपालिका मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. संदीप जोशी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. होश में आओ, होश में आओ, अरे होश में आओ, होश में आओ. संदीप जोशी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. संदीप जोशी मुर्दाबाद. आणि ह्या कचऱ्याचे डब्बे पडलेले आहे आणि हे डब्बे असे इथे कचऱ्यात पडलेले आहे. काही दिवसात मुर्दाबाद, मुर्दाबाद. संदीप जोशी मुर्दाबाद, संदीप जोशी मुर्दाबाद. Nagpur महानगरपालिका मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. संदीप जोशी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. होश में आओ, होश में आओ, अरे होश में आओ, होश में आओ. संदीप जोशी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. संदीप जोशी मुर्दाबाद. तुम्ही स्वतः आपल्या डोळ्याने पाहू शकता की या पेट्या अशा कचऱ्यात पडलेल्या आहेत आणि बंटी शेख हे नाव आलं म्हणून हे लोक रिजेक्ट मारून देतात.
22 करोड़ रुपए यहाँ के लिए सैंक्शन कराया गया है, निधि निकाली गई.
एन तरवटकर, Nagpur शहर महासचिव, युवक Congress. इतके दिवस पाहत गेलो आपण, आम्ही उद्घाटनाला पण स्वतः आलो होतो इथे, असं की BJPवाले म्हणून आम्ही यावचं नाही. आम्हाला पण खुशी झाली की चला एक चांगला मोहीम आपल्या इथे होता. सागर चव्हाण हा गणेशपेठमध्येच राहतो. आणि हे वसीमभाई Maharashtra प्रदेश सचिव, सागर चव्हाण Maharashtra प्रदेश सचिव, मध्य Nagpur अध्यक्ष स्वप्नील लोके, आम्ही सगळे आलो होतो. आम्ही साहेबांच्या एकदम मागे होतो. म्हटलं चला चांगला एक मोहीम आपल्या मध्य Nagpur मध्ये सुरू झालं. पण आम्हाला पण ही कल्पना नव्हती की इतक्या लवकर याची दशा अशी होईल. आणि ही दशा पाहता पाहता इतकी भयानक स्थितीमध्ये झाली आहे की तुम्ही बघू शकता. आम्ही तिथे अस्थि विसर्जन करायला गेलो, तिथे सुद्धा आम्ही पण नाही उभं राहू शकलो की आम्हाला वाटलं आम्ही घुसतो का खाली का. तर अशी जी व्यथा इतकी करून दाखवली, इतके पैसे सँक्शन करून तुम्ही जर ह्या इतकी अशी व्यथा कराल तर ही चुकीचं आहे. केंद्रापासून तर राज्यापर्यंत आणि राज्यातून Nagpur पर्यंत हीच सवय, त्या मोदी सरकारपासून तर खालच्या नगरसेवकापर्यंत आमच्या इथं ही सवय, गंदी सवय लागलेली आहे. तर ही सवय राज्यात सगळ्या लोकांनी अनुभवली सत्ता यांची गेली, मी पुन्हा येऊन मनात मनात हे काही पुन्हा येणार नाही आणि हे पुन्हा आता इथं येणार आहे उद्घाटन करायला, तर त्या लायकीचे पण हे नाही आहे. तर मी हे म्हणतो की हे जे व्यथा करत असाल तर आम्ही आता जे आंदोलन इथे केलं आहे, आज मला साहेबांचे पण फोन आले होते गणेशपेठ ठाण्यातून की तुम्ही शांततेत करा, आम्ही शांततेत केलं, पण जर तुम्ही अजूनही लक्ष देणार नाही तर हे आम्ही सगळे पोरं झोनमध्ये घुसू आणि तिथे जाऊन अशी ऐशी तैशी करू शकतो आणि हे आंदोलन याच्यापेक्षा बेकार परिस्थितीत मग इथे होणार आणि याला जबाबदार Nagpur महानगरपालिका राहील, महापौर राहील. आणि कोविड उविड याचा सगळं जर तुम्ही बहाणे देत असाल तर सन्माननीय गडकरी साहेबांच्या घराचं काम चालू झालं, मग तेव्हा कोविड नाही आहे का? तिथं लेबर येऊ शकतं, तिथं लेबर काहून नाही येऊ शकत? इथं काहून नाही तुम्ही काम चालू करू शकत? इच्छे बेरोजगार कुठे जाईन? बाहेर लावलं तर बाहेर परेशानी, उठला उचला उचला उचला. अरे याच्याचमुळे हे सगळं खाऊ देत नव्हते म्हणून तुम्ही मुंडे साहेबांच्या मागे लागले होते आणि मुंडे साहेबांना इथून हाकललं. पण मुंडे साहेब गेले म्हणून Nagpur महानगरपालिका सुस्त झाली, मुरदाड झाली असं समजू नका. तुमचा बाप बंटी शेळके इथे जिवंत आहे.